नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. नुकताच श्रावण महिना सुरू झाला असून यात येणारा प्रत्येक दिवस हा खास मानला जातो. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते. चतुर्थी तिथीला श्री गणेशाची पूजा केली जाते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रत्येक शुभ कार्यात पूजा केली जाते. श्रावणात येणारी विनायक चतुर्थी ही विशेष चतुर्थी मानली जाते. विनायक चतुर्थीला शिवयोग जुळून आलेला आहे. तर श्रावणातील विनायक चतुर्थी कधी आणि आपल्याला कोणत्या मंत्राचा जप करायचा याविषयी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. प्रत्येक महिन्याच्या दोन चतुर्थी येत असतात. त्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हटले जाते. तसेच प्रत्येक महिन्यातील चतुर्थी ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रत्येक शुभ कार्यात पूजले जाते. श्रावणात येणारी विनायक चतुर्थी ही खूप खास मानली जाते. विनायक चतुर्थीला शिवयोग जुळून आलेला आहे, त्यामुळे या दिवशी विनायक चतुर्थीला खूप महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी ही आठ ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. चतुर्थी तिथी सात ऑगस्टला रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ ऑगस्टला बारा वाजून छत्तीस मिनिटांनी संपेल. चंद्रोदयाची वेळ ही रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार विनायक चतुर्थीचे व्रत आठ ऑगस्टला केले जाईल. या विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणेश गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. हा जप केल्यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, जी काही आर्थिक तंगी आहे ती नक्कीच कमी होईल. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी आवर्जून तुम्ही गणेश गायत्री मंत्राचा जप करायला विसरू नका. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.